ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. सण 11 दिवसाचा आला गणेश चतुर्थीचा. घरी आला हो आमच्या गणपती मानाचा. घरी आला हो आमच्या गणपती मानाचा. काढली रांगोळी साऱ्या घरी सडा टाकून दारात. काढली रांगोळी साऱ्या घरी सडा टाकून दारात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. हे 11 दिवस मन राहते प्रसन्न. हाती मोदक लाडू घरी गोड गोड अन्न. हाती मोदक लाडू घरी गोड गोड अन्न. दुर्वा ठेवून चरणात निरोप घेऊ आनंदात. दुर्वा ठेवून चरणात निरोप घेऊ आनंदात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात.